शिर्डी विधानसभा मतदारसंघात विकास कामांचा भरणा मोठ्या प्रमाणात झाला असला तरी या पुढील काळामध्ये गुणवत्ता, आधुनिकता आणि शिस्तीवर भर दिला जाणार असून ठेकेदारांनी कामाच्या दर्जावर भर द्यावा अशी स्पष्ट भूमिका माजी खासदार डॉ सुजय विखे पाटील यांनी मांडली. भारतरत्न डॉ मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिवस आणि अभियंता दिनानिमित्त इंजिनियर्स अँड आर्किटेक्चर्स असोसिएशनच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी नव्यानं स्थापन झालेल्या राहाता तालुका इंजिनियर्स अँड आर्किटेक्चर्स असोसिएशनच्या फलकाचं अनावरण डॉ सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विखे पाटील परिवाराच्या वतीनं अभियंता दिनानिमित्त शुभेच्छा देत असोसिएशनच्या नूतन पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र डॉ विखे पाटलांच्या हस्ते देण्यात आलं. राहाता नगर परिषद सभागृहामध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी नूतन अध्यक्ष सचिन प्रकाश सदाफळ, उपाध्यक्ष आशिष दंडवते, सचिव विकास काटे, पालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे तसेच कैलास सदाफळ, डॉ स्वाधीन गाडेकर तसेच अभियंते, आर्किटेक्ट्स आणि पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. डॉ विखे पाटलांनी स्पष्ट संदेश दिलाय की राजकारण आणि ठेकेदारी एकत्र येऊ शकत नाही. पुढारी ठेकेदार होऊ शकत नाहीत. चुकीचं काम करणाऱ्याला कोणतीही माफी नाही. एकतर पुढारी व्हा नाहीतर ठेकेदार व्हा असं त्यांनी सांगितलं. शिर्डी मतदारसंघात मोठ्या संख्येत इंजिनियर्स, कॉन्ट्रॅक्टर आहेत. ही संधी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील आणि विखे कुटुंबियांच्या प्रयत्नांमुळे निर्माण झाली. माझ्या आजोबांनी शिक्षण सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि त्या शिक्षणातून बाहेर पडलेल्या तरुणांना आता रोजगाराच्या संधी देण्याची जबाबदारी माझ्यावर आली आहे असं सांगून त्यांनी सामाजिक परिवर्तनात आलेल्या पिढ्यांच्या प्रगतीचा गौरव केला. आज रस्त्यांची इतकी कामं पूर्ण झाली आहेत की कॉन्ट्रॅक्टरला काम मिळवण्यासाठी रस्ते शोधावे लागतात अशी मिश्किल टिप्पणी करत त्यांनी झालेल्या विकास कामांची पावती दिली. स्थानिकांना संधी देताना अनेक वेळा अंदाजपत्रक किंवा स्ट्रक्चरल डिझाईनमध्ये चुका होतात, मात्र स्थानिकांना प्राधान्य देतानाही गुणवत्ता आणि जबाबदारी जपणं गरजेचं आहे. आपण कितीही पावसाळा आला तरी किमान दोन वर्ष रस्त्याची खडी बाहेर येऊ नये अशा प्रकारे टिकाऊ आणि दर्जेदार कामं व्हायला हवेत. डिझाईन करताना वापर, एलिव्हेशन आणि आधुनिकीकरणाच्या गरजा लक्षात घेऊनच काम करा असा सल्लाही त्यांनी दिला. याचबरोबर राहाता शहरामध्ये पोलीस स्टेशन, ग्रामीण रुग्णालय, गोदावरी उजवा कालवा कार्यालय, कर्मचाऱ्यांची निवासस्थानं आदी प्रकल्पांच्या डिझाईनपासून एलिव्हेशनपर्यंत सगळ्या बाबी आपण स्वतः ठरवल्याचं त्यांनी सांगितलं. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली गोदावरी उजवा कालवा दुरुस्तीसाठी एकशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी तत्वतः मंजूर झाला असून पुढील महिन्यात वर्क ऑर्डर मिळेल अशी माहिती त्यांनी दिली. साईबाबा संस्थांच्या शैक्षणिक इमारती उभ्या राहिल्या त्या संस्थेकडे जाणाऱ्या रस्त्यावर अतिक्रमण झालं होतं. यावेळी तिथे मटका, दारू असे अवैध धंदे चालत होते. सगळे जेसीबी लावून अवैध धंदे उद्ध्वस्त केले. त्यामुळे सामाजिक सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतोय. माझा कार्यकर्ता असो, जवळचा असो, गाडीत बसणारा असो किंवा रोज सोबत फिरणारा असो, कोणीही चुकीचं वागलं तर पोलीस कारवाई होणारच असं सांगून त्यांनी कायद्यापुढे सर्वजण समान असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित केलंय. याचबरोबर पोलीस, महसूल, नगरपालिका, अगदी झाडू लावणाऱ्या कर्मचाऱ्यापासून ते मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यापर्यंत प्रत्येकानं शिस्तबद्ध वर्तन ठेवावं, अन्यथा अशा वर्तनाला सहन केलं जाणार नाही अशी स्पष्ट चेतावणीही डॉ सुजय विखे यांनी दिली. आपल्या मुलांचं भविष्य म्हणजेच त्यांचा रोजगार आणि तोच खरा विकास असल्याचं सांगत त्यांनी ठेकेदार असोसिएशनमधील प्रत्येक सदस्यानं गुणवत्तेनं आणि जबाबदारीनं काम करावं अशी अपेक्षाही व्यक्त केली.
कार्यक्रमाला आल्यानंतर जरी हा इंजिनियर आणि आर्किटेक्टचा कार्यक्रम असेल तरी जवळपास सगळे चेहरे मी इथं आल्यानंतर पाहिल्यावर सगळे ठेकेदारच मला दिसले. आणि आज मला कळालं की हे नुसते ठेकेदार नाही, हे इंजिनियर पण आहेत. कारण की जेव्हा आपण काम वाटतो तेव्हा त्याची शैक्षणिक पात्रता माहीत नव्हती. अनेक लोक कार्यकर्ते असतात पण ते कार्यकर्त्याचं शिक्षण आपण विचारत नाही. कार्यकर्त्याची ओळख त्याच्या कौशल्याने असते. पण आज मला आनंद या गोष्टीचा झाला की मागच्या काही कालावधीमध्ये ज्यांना ज्यांना कामं दिले ते इंजिनियरच होते, हे पाहून मला जास्त आनंद आज वाटला. आपल्या मतदारसंघाच्या रचनेमध्ये असं मला वाटतं, व्यक्तिशः माझं मत आहे की जेवढे कॉन्ट्रॅक्टर्स म्हणजे इंजिनियर कम कॉन्ट्रॅक्टर्स शिर्डी विधानसभेमध्ये आहेत तेवढे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठे तुम्हाला सापडणार नाही. त्याचं कारणही असं आहे की शैक्षणिक सुविधा विखे पाटील परिवाराने, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी उपलब्ध केल्यानंतर आपला एकमेव भाग होता ज्या भागामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा देखील एम ई सिव्हिल करू शकतो, ही सुविधा आपण उपलब्ध केल्यामुळे तेव्हा आपल्याला हे माहित नव्हतं की भविष्य कालावधीमध्ये त्याचाच थोडाफार त्रास थोडाफार हा माझ्यासारख्या माणसाला होईल. म्हणजे आजोबांनी शिक्षणाची सुविधा निर्माण केल्या, पण त्याच्यातून शिक्षण घेणाऱ्या लोकांना आज रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायची जबाबदारी नातवाकडे आली, म्हणून हा त्रास थोडासा आहे. एका एका गावामध्ये दाड बुद्रुक सारखं गाव आहे, मी ते गाव यासाठी विसरत नाही लोंढे साहेब की गाव माझ्या मते साडेतीन हजार मताचं गाव असेल, पण त्या गावामध्ये ऐंशी कॉन्ट्रॅक्टर, ऐंशी. आणि मग जर याच गतीने आपण काम करत गेलो तर भविष्यामध्ये काम वाटप करत असताना प्रत्येकाला एक एक टेम्पो खडी टाकायचंच काम मिळेल. जर अशाच प्रकारे सगळेजण काम मागत गेले आणि सगळ्यांचं समाधान करणं शक्य नाही. अगोदर रस्ते आपल्याकडे अपूर्ण होते, पण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांमुळे काम इतके झालेत की आता कॉन्ट्रॅक्टरला काम मिळावं म्हणून रस्ते शोधायची वेळ आलेली आहे. एवढं काम आपण या मतदारसंघामध्ये केलं. प्रत्येक वेळेस नवं काम तर आपण शोधू शकत नाही. आणि बापू तुमच्यासारखं कौशल्य माझ्याकडे नाही. काम नव्या शोधण्यामध्ये जेवढं तुमचं पीएचडी आहे तेवढं माझं नाही. बापूला विचारा, बापूला जर आज विचारलं तर ते आजही सांगते की राहत्या शहरामध्ये अजूनही वीस कोटीचे रस्ते केले जाऊ शकतात. ते मला सापडत नाहीत पण बापू शोधतील. तर ही जी काही स्पर्धा आणि हे जे काही आनंदाचं वातावरण आहे, अनेक लोक नाराज होतात, अनेक लोकांना संधी मिळते, पण माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की आपण आधुनिकीकरणाकडे वळलं पाहिजे. आपण आर्किटेक्ट झालो, आर्किटेक्ट झाल्यानंतर अनेक लोक स्ट्रक्चरल कन्सल्टंट झाले, पण तरी सुद्धा आपण तुलनात्मक नाशिक असेल, मुंबई असेल, या तुलनेमध्ये ज्या स्पर्धेमध्ये ते लोक आहेत त्या स्पर्धेमध्ये कुठेतरी आपण उतरलं पाहिजे, त्या स्पर्धेमध्ये आलं पाहिजे. आजही अनेक वेळेस मला जो अनुभव मिळतो की आपण जेव्हा स्थानिक लोकांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न करतो तर बऱ्याचशा चुका त्या ठिकाणी होतात. बऱ्याचशा एस्टिमेट करण्यामध्ये असेल किंबहुना स्ट्रक्चरल डिझाईनमध्ये असेल, आधुनिकीकरण आणलं पाहिजे. काम करायची संधी प्रचंड आहे, पण आपल्याला जेवढ्या ताकदीने या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, स्थानिकांनाही प्राधान्य द्यायचं आहे आणि जे गोष्ट आपण निर्माण करतो, उदाहरणार्थ हे आपण छत्रपती कॉम्प्लेक्स बापू निर्माण केलं, तुम्ही अध्यक्ष होता त्या कालावधीमध्ये, आता मी नव्हतो, त्यामुळं आपण कोणावर टीका टिप्पणी प्रश्न आला की पावसाचं पाणी खालच्या गाळ्यात साठतं, ते कसं काढायचं, मग त्यासाठी गटर नंतर केली. सांगायचं तात्पर्य काय की जनतेला प्रचंड विश्वास आपल्यावर आहे, विश्वासाला तडा नाही जाऊ दिला पाहिजे, हे काम आपण केलं पाहिजे. ज्या विश्वासाने आपण कामं देतो, ज्या विश्वासाने आपण कामाचं वाटप करतो, ज्या विश्वासाने ठेकेदार कामं करतात, केलेला रस्ता किती जरी पाऊस पडला तरी किमान दोन वर्ष त्याची खडी निघता कामा नाही. त्या बिल्डिंगचा वापर कसा आहे, त्या बिल्डिंगचं जे लुक आहे, जे एलिव्हेशन आहे, ते आपण अत्याधुनिक कालावधीमधलं एलिव्हेशन त्याच्यामध्ये आलं पाहिजे. आता तुम्ही याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या कॉम्प्लेक्स शेजारी आपण आता गोदावरी उजव्या तट कालव्याचं ऑफिस आणि कर्मचाऱ्यांचं निवासस्थानचं बांधकाम भूमिपूजन साहेबांच्या हस्ते होईल, त्याची वर्क ऑर्डर पण झालेली आहे. तुम्ही त्याचं एलिव्हेशन पहा. मी सगळ्यांना संधी दिली, पण मला शेवटी दिल्लीहून ते एलिव्हेशन करून घ्यावं लागलं, कारण की राहत्याचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर त्या पद्धतीची बिल्डिंग पण तिथे आली पाहिजे. आज आपण राहत्यामध्ये नवीन पोलीस स्टेशन निर्माण करतोय, त्याचं एलिव्हेशन पण मीच फायनल केलं. आज आपण राहत्याला ग्रामीण रुग्णालय पुढच्या एक महिन्यामध्ये नव्याने सुरुवात करत आहोत, त्याचं एलिव्हेशन पण मी फायनल करतोय. हे आपण जे गोदावरी उजवा तट कालव्याचं काम हाती घेतलेलं आहे त्याचं एलिव्हेशन पण मी फायनल केलं. आता आपण लवकर पुढच्या दोन महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे कॉम्प्लेक्स बांधण्यात आलंय याचं पण पूर्ण एलिव्हेशन रिवाइज करून हे कॉम्प्लेक्स अद्ययावत करायचा प्रयत्न आपला आहे आणि ते सुजय विखे तुम्हाला करून दाखवणार हा शब्द तुम्हाला आहे. राहत्यामध्ये लोकांना आल्यावर अभिमान वाटला पाहिजे की आम्ही राहत्यामध्ये राहतो. आपण अनेक सुधारणा करायचा प्रयत्न केला, भविष्यात देखील आपण सुधारणा करणार आहोत. शिर्डीमध्ये आपण थीम पार्कचं निर्माण केलं, माझे सहा महिने गेले ते थीम पार्क डिझाईन करण्यामध्ये, कारण की या थीम पार्कमध्ये आपल्या मुलांचं भविष्य दडलेलं आहे. आपल्या मुलांचा रोजगार म्हणजे आपल्या मुलांचं भविष्य, आणि म्हणून त्या थीम पार्कवर आपण काम केलं.
अशा गोष्टी आपण अजूनही कुठेतरी मागं पडत आहोत. आणि आपण जेव्हा एखादी गोष्ट डिझाईन करतो, एखाद्या गोष्टीचं एलिव्हेशन प्लॅन करतो, तर आपल्याला कुठलाही कमीपणा वाटता कामा नये. आपला एखादा मित्र असेल जो आपल्यापेक्षा हुशार असेल, त्याची मदत घेऊन आपल्याला आपल्या तालुक्यासाठी आणि जनतेसाठी काय चांगलं करता येईल हा विचार आपण केला पाहिजे. नाही तर महाराष्ट्र शासन ज्या पद्धतीने चालतं, फिक्स डिझाईन आहे, हॉस्पिटल बांधायचं फिक्स डिझाईन. मी मंत्री महोदयांसमोर म्हटलो की आम्हाला तुमचे फिक्स डिझाईन नकोय, आम्हाला पाच मजल्याचं राहता ग्रामीण रुग्णालय झालं पाहिजे आणि आपण शंभर खाटाचं राहता ग्रामीण रुग्णालय निर्माण करतोय जिथे गरिबांना सुविधा मिळेल. हे सगळे काम दुर्दैवाने मला पाच वर्ष पूर्ण करायचे. मागचे पाच वर्ष जे या मतदारसंघाच्या लोकांनी माझ्या संपर्क अभावी हरवले, ते मला पूर्ण करून देण्यासाठी मला त्यापेक्षा पाच पटी गतीने आपल्याला पुढे जायचं. आज कालव्यांचं काम आपण सुरू केलं, तुम्ही तुम्ही फोटो पाहिले, अस्तगावमध्ये जे काम झालं त्याचं पाणी किती साठतं, भूतो ना भविष्य असं काम आहे. आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली मला असं वाटतं मागच्या दोन दिवसापूर्वी आम्ही साहेबांना भेटलो तर त्यांनी तत्वतः मंजुरी दिली, पण फाईल साईन होणं बाकी, या आठवड्यात फाईल साईन होईल. गोदावरी उजव्या तट कालव्याच्या शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या पोटचारी दुरुस्तीसाठी आपण एकशे ऐंशी कोटी रुपये मंजूर करत आहोत. आणि म्हणून कामं संपत नाही. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हे काम चालत राहणार, विकास चालत राहणार. आता पिंपळवाडीचं उदाहरण द्यायचं झालं, सरपंच बसलेत म्हणून उदाहरण देतो. शाळा खोल्या मंजूर केल्या चार, प्रचंड मारामारी की करणार कोण? मग एक काम करा म्हटलं, एकाला भिंत द्या, एकाला दरवाजा द्या, एकाला फरशी द्या, एकाला संडास द्या आणि बांधून टाका. माझी सगळ्यांना विनंती आहे की विकासात्मक कामामध्ये स्पर्धा नको. लोकांचे प्रपंचही चालले पाहिजेत, मुलंही जगले पाहिजेत, मुलांनाही रोजगाराची संधी मिळाली पाहिजे आणि विकासही झाला पाहिजे. असा सर्वांगीण विकास आणि समतोल ठेवून आपल्याला पुढे जायचं. आणि खरं शिर्डीचा विकास हा दडलेला आहे संस्थांमध्ये. आता ठीक आहे, ती राजकीय प्रक्रिया आहे, कोर्टाची प्रक्रिया आहे, जेव्हा साईबाबांना मान्य असेल, आणि पण एका जबाबदारीने या मतदारसंघाची जबाबदारी पार पाडत आहोत, याच्यामध्ये कोणालाच माफी नाही, कोणालाच नाही. आणि म्हणून जशी माफी त्यांना नाही तशी ठेकेदारांना नाही. निकृष्ट दर्जाचं काम जर कोणी केलं तर कारवाई होणार. मी कार्यकर्ता आहे का नाही हे पाहणार नाही. आणि म्हणून माझी शेवटची विनंती एकच आहे, राहत्यामध्ये कार्यक्रम होत असल्यामुळे की आता कार्यकर्त्यांनी ठरवायचं, एक तर तुम्ही पुढारी व्हा नाही तर ठेकेदार व्हा.
पुढारी ठेकेदार होऊ शकत नाही, ठेकेदारांनी पुढारी होऊ नये. मग एक तर नगरपालिकेचे तिकीट मागा, नाहीतर कॉन्ट्रॅक्ट काम करत राहा. दोन्ही काम जेव्हा एकत्रित येतात ना तेव्हा लोक कार्यक्रम लावून टाकतात आणि जी चूक संगमनेरला झाली ती आपल्याला करायची नाही. त्यामुळे हे खुलं व्यासपीठ जेवढे इथं हसते चेहरे बसलेत, कामं करायचे असतील तर राजकारण सोडून काम करा बाबांनो. राजकारण आणि ठेकेदार हे एकत्रित होऊ शकत नाही आणि ते याच्या पुढे मी मान्य करणार नाही. थोडंसं कठोर बोललो, तुम्ही म्हणा चेहरा कशाला बोलवलं, याला काय काय दिलं, तर आपल्याला चांगला कार्यक्रम झाला असता, पण मला बोलवल्याशिवाय कामं पण मिळणार नाही, त्यामुळे नाईलाज पण आहे. ठीक आहे, काही अडचण नाही. आणि शासकीय अधिकाऱ्यांशी, मग ते पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल, झाडू लावण्यावाल्यापासून तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यापर्यंत प्रत्येकाने सभ्यतेचंच वर्तन करणं अपेक्षित आहे. असभ्य वर्तन हे आपल्या संघटनेमध्ये सहन केलं जाणार नाही, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
नूतन पदाधिकाऱ्यांमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव खेरीज अनिता बेंद्रे खजिनदार, प्रवीण बनकर, गिरीश घाट, अमोल तारगे, ऋषिकेश सदाफळ, राहुल वाबळे, दादासाहेब धावणे, साईकुमार माळवदे, जयराज दंडवते, सार्थक भन्साळी, सचिन मते, तुषार गोंदकर, जलील शहा, दादासाहेब गमे आदीही पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी नूतन अध्यक्ष सचिन सदाफळ यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
राबवू शकता आपण.
त्याचबरोबर त्याचबरोबर ह्या असोसिएशनच्या माध्यमातून सर्व संघटनेला, असोसिएशनला आपण समाजाचे देणे लागतो. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या सहभागातनं समाजकार्य पण आपल्याला करायचं आहे. समाजाकरता ही असोसिएशन उपयोगी पडली पाहिजे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.